नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, मागील म्हणजेच काल चिंचाले केसरी मैदान संपन्न झालं. तर या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासुर आपल्याला पळताना दिसाला. तर भावांनो, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासुर क्वार्टर फायनलचा व गुलालाचा मानकरी ठरला. तर मग आता नक्की कोणत्या मैदानात पळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर भावांनो, खात्रीशीर अपडेट असणार आहे. तर नक्कीच आपल्या जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, 21 तारखेला बकासूरचा बैलपोळा सण जोरदार साजरा करण्यात येणार आहे. तर भावांनो, 21 तारखेला बकासूरच्या दावणीला साम्राज्य आणि कबीरा देखील येणार आहे. तर नक्कीच आपला बकासूर आता कोणत्या मैदानात पळणार आहे याच्या अपडेटकडे आपण वळूया. तर भावांनो, दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी भवानी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. तर भावांनो, सरकार केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे आणि बकासूरचा पायऱ्या देखील टॉपचाच फिक्स असणार आहे भावांनो. आणि त्याची अपडेट आपण लवकरच देऊ. आणि 21 तारखेला जो बैलपोळा सण साजरा होणार आहे बकासूरच्या येथे, तर भावांनो, तो जोरदार होणार आहे. त्याचे व्हिडिओ देखील आपल्या या चॅनलवरती येतील. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले बरेच अपडेट या व्हिडिओमध्ये म्हणजेच चॅनलवरती येतच राहतील. धन्यवाद भावांनो.